बार्शी तालुक्यात जमिनीच्या हिश्श्यासाठी पत्नीच्या डोक्यात कोयत्याने वार करून पत्नीचा खून केल्याप्रकरणी पतीला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. ही घटना तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी मौजे मुंगशी आर ते उपळे दुमाला जाणाऱ्या रोडच्या दरम्यान घडली होती. किरण तुकाराम घुरबुडवे असे जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपी पतीचे नाव आहे. धामणगाव येथून त्याच्या गावी बार्शी येथे जात असताना मौजे मुंगशी आर ते उपळे दुमाला जाणाऱ्या मार्गावरून मोटरसायकलवरून पत्नी सोनाली व दोन मुले यांच्यासोबत जात असताना सासऱ्याच्या हिश्श्यातून आलेल्या जमीन घेण्यास पत्नीला वारंवार सांगत होता. परंतु पत्नी सोनाली ही वडिलांच्या जमिनीमध्ये हिस्सा घेण्यास तयार नव्हती. याचाच राग मनात धरून किरणने पत्नी सोनालीवर चिडून जाऊन लोखंडी कोयत्याने त्याच्या डोक्यावर आणि मानेवर वार करून जीवे ठार मारले. म्हणून फिर्यादीत अतुल दिलीप हेळंबे यांनी वैराग पोलीस स्टेशन जाऊन आरोपी किरण घरबुडवे याच्यावर पोलिसांनी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला होता.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.